तर नमस्कार, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण हा चाईचा जो मोहर आहे, बार आहे, चाव्याचा बार अनेक नावत वेगवेगळ्या ठिकाणी, ते आपण जंगलामधून आपल्या शेतातून तोडून आणला होता आणि तो आईकडे आणून दिला. आई त्यानंतर त्याचा जो पाला आहे तो वेगळा करून राहिले आणि त्याचा जो आपल्याला भाजी बनवायची आहे तो भाग आपण वेगळा घेऊ राहिलो. तर असं आपण जंगलातून आणल्यानंतर त्याचं स्वच्छ करून घेतो, म्हणजे जे आपल्याला योग्य पाहिजे तेच घेऊ राहिले. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. हा चाईचा बहाराची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. ते एकदम चवदार आणि चविष्ट असणारी ही भाजी कशी बनते नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर पहिल्यांदा हे आपण जो पाला आहे आपण तसंच वरमडून आणला होता. काही झाडांच्या फांद्या आहेत, त्या फांद्यांपासून आपला जो चाईचा बहार आहे, मोहर आहे, तो मोहर वेगळा करायचं काम आईचं चाललं आहे. तर चला पटपट आता आईला मदत करूया थोडीशी. तर त्यानंतर घरी आल्यानंतर त्यामध्ये एक एक पाला आणि थोडासा बाकी होता तो घरी येऊन आपण आईने हा स्वच्छ करायचं काम चालू आहे. आता हा आपल्याला बनवायचा पण आहे. तर हा कसा बनवते आई, एकदम रानभाज्या म्हटल्या तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जास्त मसाले टाकायची गरज नाही आपल्याला. एकदम कमी मसाल्यामध्ये चांगल्या चवदार बनणाऱ्या ह्या रानभाज्या. बघा एकदम मोकळा आणि मस्तपैकी खुडून घेतला आहे हा चाईचा मोहर. एकदम आरोग्यदायी अशी ही चावी ही रानभाजी आहे मित्रांनो. हे बघा कढईत ठेवली आहे आणि लगेच हा स्वच्छ केलेला जो बहार आहे हा आईने कढईमध्ये घातलेला आहे. आता हा आपल्याला काय करायचा आहे कढईमध्ये घालून, तर हा उमून घ्यायचा आहे. बऱ्याचशा रानभाज्यात मित्रांनो ते उमवून का घेतात, उमवून घेतल्याने त्याच्यामध्ये जो कडसरपणा असतो काही भाज्यांमध्ये, तसेच ह्या मोहरांवरती जे बारीक बारीक जंतू बसतात त्याच्यामुळे किडे फिरतात, त्यांचं त्याच्यावरती जे असणारे हे विष्ठा करतात त्या धुवून जाण्यासाठी उमवून घेतली जाते. या बघा उमट ठेवली आईने मस्तपैकी, आपण जाळ केला आहे खालून आणि मस्तपैकी उकळी आले. तर चला आपली चाईची भाजी उमून तयार आहे. चाई म्हटली तर त्याचा पानापासून वेल कंदापर्यंतही अनेक प्रकारे आपल्याला तिचे खाण्यासाठी तिची भाजी आपल्याला तयार होते. तर ही रानभाजी आपण वर्षातून एकदाच मिळते आपल्याला. तर ती खाल्ल्यानंतर आहे ना आपल्या शरीराची उष्णता जास्त असेल आणि ही रानभाजी आपण जर खाल्ली तर उष्णता कमी करण्याचं काम ही रानभाजी करते. बघा मस्तपैकी शिजलेला आहे आपला चाईचा बहार. तसेच ही रानभाजी आपण खाल्ल्यानंतर आपली पचनक्रिया आहे ना, काही पचनक्रियेत बिघड असेल तर तो पचनक्रिया सुधारण्याचं कामसुद्धा ही रानभाजी चाईचा बहार करते. चाई म्हटलं तर अनेक प्रकारे तिचे उपयोग आहेत. अनेक त्याच्या पानं असतील, फुलं असतील, फळं असतील आणि कंद असेल, या सगळ्यांमधून तिचे उपयोग होतात. त्या मस्तपैकी आता आपण कढईमधनं आईने परातीमध्ये घेतली आणि ती आता आपल्याला उमवून झाली, ती आता आपल्याला पिळवून घ्यायची आहे. म्हणजे एकदम आपली कुरकुरीत सुकी अशी ही रानभाजी तयार होणार आहे. बघा ही रानभाजी तुम्हाला कशी दिसते मित्रांनो, तर आपण मासे बघितले असतील, माशांचे जे अंडे असतात त्या अंड्यांच्या सारखीच ही रानभाजी आहे आणि चवीला पण तशीच लागते मित्रांनो. एकदम आपली सगळ्यात आवडती अशी ही रानभाजी आहे. ही रानभाजी पचनाला एकदम हलकी आहे, त्यामुळे त्याची खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते. तसेच शरीर सुदृढ होण्यासाठी ही रानभाजी खाल्ल्याने तिची अनेक मदत होते. आणि ह्या रानभाजीचा एक वेगळा सुगंध असतो, त्याच्यामुळे ही रानभाजी आपली सगळ्यात आवडते. तर आता ह्या फुलं आहेत, तसेच आपल्याला फळांची पण रानभाजी थोड्या दिवसामध्ये आपला त्याचा व्हिडिओ येणार आहे. तर नक्की मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला मस्तपैकी अशी ही रानभाजी आईने त्याचं पाणी जे आहे आपलं शिजून घेतलेलं ते पाण्यामधून ती भाजी वेगळी करायचं काम केलं आहे. मस्तपैकी आपलं ही आता आपण सुकी बनवणार आहोत. हे बघा इतकी आपण पिळून ही भाजी घेतली ताट्यामध्ये. तर आता आपले चुलीवर दुसरी भाकरी करायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आता आपण गॅसवर बनवणार आहे. तर चला हे बघा आपली ही रानभाजी आहे. आता तिच्यामध्ये पहिल्यांदा आईने मीठ ॲड केलं आहे. हळद, मीठ, मिरची रानभाजीमध्ये आपण इतकेच टाकतो, जास्त काही जिरा मोहरी टाकत बसत नाही. कारण रानभाजी आपली आपण जेवढे कमी मसाले वापरू तेवढी त्या रानभाजीची चव आपल्या शरीराला जास्त कळते. बघा मिरची टाकली आपल्याला जशी पाहिजे तशी मिरची, हळद आणि मीठ हे तीनच प्रकार वापरून आपण ही रानभाजी बनवणार आहे. कारण जास्तही काही प्रकार वापरण्यात अर्थ नाही, त्या रानभाजीला चव राहत नाही. आपल्याला जी नॅचरल चव पाहिजे रानभाजीची ती भेटत नाही. त्याच्यामुळे रानभाजी बनवताना ना तुम्ही कमी मसाले वापरा, हळद, मीठ, मिरची जेवढे आपल्याला पाहिजे तेवढेच वापरा आणि तेल. बघा त्यासाठी आपण कांदा घेतला आहे का, आपण कांदा गरम होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकलं आहे. बघा तेल, काही रानभाजी अशा त्याच्यामध्ये तेल पण टाकायची गरज नसते आपल्याला. आपल्या भरपूर अशा रानभाजीच्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तर नक्की चॅनलवर तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. बघा आपला गॅसवरती आपण भाजी ठेवलेली मस्तपैकी कढई तापली आहे, कांदा आपला परतण्याचं काम चालू आहे.
अनेक प्रकारे अनेक आपले मित्रांचे व्हिडिओ आहेत रानभाजींचे, कोणी जिरा मोहरी टाकतं, लसूण टाकतं, पण आपण साध्या पद्धतीने ही रानभाजी जेव्हा बनवतो <clears throat> तेव्हा तिची जी नॅचरल चव आहे, नैसर्गिक चव आपण म्हणतो, ती चव आपल्याला अनुभवायची असेल तर आपली साधारणपैकी आपण मसाले टाकले नाही पाहिजे याच्यात, नॅचरल चव आपल्याला भेटून जाईल. बघा मस्तपैकी कांदा आता तापलेला आहे, उकळी आलेल्या कांद्याला ब्राऊन कलर आलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला जो आपला चाईचा बहार आपण उमवून घेतला आहे मोहर, त्याच्यामध्ये आपण हळद मीठ टाकलं होतं, ते मिक्सचर आता आपण या कढईमध्ये टाकायचं आहे आणि मस्तपैकी परतवून घेतल्यानंतर आपली जी अंड्यांची भाजी असते, माशामधली जी गाभोळी आपण बोलतो, त्या गाभोळीसारखी ही रानभाजी लागते. तिचे ते उपयोग तर तुम्हाला माहीतच आहे. ही रानभाजी आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान पावसाळ्यातच भेटत असते, त्याच्यामुळे वर्षातून एकदा भेटणाऱ्या रानभाज्या आहेत मित्रांनो, पण त्यांचे उपयोग मात्र आपल्याला वर्षभर आपल्या शरीरासाठी त्या रानभाजीचे उपयोग होत असतात. त्याच्यामुळं आपल्याला महिनाभर ही रानभाजी भेटते, त्यामुळं महिनाभर आपण ही रानभाजी खाऊन घ्यायची. आपल्याला बाजारात पण अनेक ठिकाणी पाहायला भेटेल, तर नक्कीच तुम्ही 10 रुपयाला वाटा असेल, 20 रुपयाला असेल, त्याची किंमत न करता रानभाज्या विकत घ्या आणि शरीरासाठी खा आणि तंदुरुस्त आणि सुदृढ राहा मित्रांनो. बघा मस्तपैकी अशी परतवून आपण रानभाजी घेतलेली. आता थोड्या वेळासाठी याला पुन्हा एकदा झाकण ठेवू, तशीच आपली कुरकुरीत अशी रानभाजी आपली तयार होणार आहे. एकदम छान कमी मसाल्यामध्ये बनणारी ही रानभाजी आहे आणि आपली एकदम आवडती अशी रानभाजी मित्रांनो. सह्याद्रीमध्ये तुम्ही जर आता ह्या मोसमला जर आलात तुम्ही ऑक्टोंबर महिन्याचा, सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये, तर अनेक चाईचे जे वेल असतात त्या वेलांना फुलं आलेले तुम्हाला दिसतात. चला थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवूयात, गॅस थोडा स्लो करूयात. आपली आता भाजी पूर्णपैकी शिजून तयार होणार आहे. तर तुम्हाला वेल दिसेल, त्यावर फुलं आलेले दिसतील, ते फुलं पण एकदम चांगले <clears throat> दिसण्यासाठी एकदम भारी दिसत असतात. बघा मस्तपैकी आपली रानभाजी चाईचा मोहर जो आहे तो तयार आहे. तसेच या रानभाजीमध्ये आमच्याकडे मित्रांनो आपली चिचुरडी जी रानभाजी आहे त्या चिचुरडी पण या रानभाजीमध्ये मिक्स करून खाली जाते, त्याने या रानभाजीला एक वेगळी चव येते. आम्ही आमची घरी आई जेव्हा भाजी बनवायची तर त्याच्यात रानभाजी चिचुरडा पण टाकतात. हे बघा मस्तपैकी गॅस बंद केलेला आहे, आपली रानभाजी तयार आहे शिजून. तर चला बघूयात चव घेऊन एकदम आपली आवडती अशी रानभाजी चाईचा बहार मोहरमध्ये तर कसं झालं आपण बघूयात. एकदम एक नंबर दिसण्यात जेवढं चांगलं आहे तेवढंच खायला चांगलं असेल. हे बघा शिजून एकदम भारी झालेलं आहे. चपातीसोबत आज आपल्या.